शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार, 2 जानेवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे हडसोने गावामध्ये. तर या ठिकाणी दोन गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरींच्या गाईत मित्रांनो. किमती मित्रांनो 45 45च्या भावाने आहेत. किती किती वेताला त्या?
दुसरे दुसरे.
दुसरे दुसरे वेताले आहेत का? गावामध्ये का जनलेले आहेत त्या?
जनलेलं आहे आता.
जनलेले आहेत.
एकाला वासरी आहे आणि एकाला गोरा आहे.
किती दिवसाचे आहेत?
एकाला 5-6 दिवस झाले आणि एकाला दीड महिना झाला.
बरोबर, एकाला 5-6 दिवस झालेले, एकाला दीड महिना आलेले आहेत. दुधाला कसे दोघे म्हणजे?
आता सहा सहा देत आहे.
सहा सहा देत आहेत दोघा टाईमला का तीन तीन देत आहे म्हणजे?
नाही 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 नाही, सहा सहा.
सहा सहा म्हणजे दोघा टाईमला 12 देत आहेत.
हो.
मित्रांनो, दुसऱ्या वेताला मित्रांनो सहा सहा म्हणजे 12 लिटर दूध देणार आहेत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी चांगली मित्रांनो. फक्त 45,000च्या भावाने आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहे. शेतकरीच्या गाईत मित्रांनो. आपल्याकडे किती उपलब्ध आहेत मग गाई आता सध्या विक्रीसाठी?
पाच आहे.
पाच एक आहेत. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगली आहे. प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या गाई या ठिकाणी आलेल्या आहेत. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. दुसरे दुसरे वेताला आहे मित्रांनो. दुधाला पण चांगले आहेत. तीन तीन म्हणजे दोघा टाईमला सहा सहा 12 लिटर दूध देणार आहेत. दुसऱ्या दुसऱ्या वेताला आहेत. दाताला कसे असेल बरं आहे?
एक सहा दात आणि एक चार दात.
एक सहा दात आणि एक एक चार दात आहे. बरोबर. तर पहा मित्रांनो, गायची क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर यायचं असेल खरेदीसाठी तर तालुका तालुका पाचोरा येतो ना आपल्याला, जिल्हा जळगाव. बरोबर मित्रांनो, तालुका पाचोरा आहे, जिल्हा जळगाव आहे. हडसून गाव आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे शेतकरीच्या गाईत मित्रांनो. हे ताजू जनलेली आहेत. किती दिवसाची आहे?
ही 5 दिवसाची.
5 दिवसाची. बरोबर, 5 दिवसाची मित्रांनो. क्वालिटी वगैरे चांगली आहे, दुधाला पण चांगले आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या गाई या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि शेतकरीच्या गाईत मित्रांनो या ठिकाणी त्यांच्याकडे पाच सहा गाई उपलब्ध आहेत, पण आता या बाकी निंबोडीमध्ये आहेत ते. दोन गाई निघाल्या बाहेर. ही पण समोरची विक्रीसाठी का?
हो, ही थोडी वयस्कर झाला.
असं आहे का? पण कशी द्यायला मग ही?
35 मध्ये.
ही 35पर्यंत आपल्याला द्यायची काय? तर शेतकरी बांधवांनो, ही पत्ता आपल्याला 35मध्ये द्यायची आहेत.
तिकडची तिकडची.
ती समोरची का? बरोबर. ही वाली 35ला द्यायची का आपल्याला? ही कशी आहे मग?
ही गाभण आहे, दूध पण आहे तिला 5-5 लिटर.
5-5 लिटर दूध आहे का दोघा टाईमचं? फक्त 35,000ला द्यायची मित्रांनो ही. आणि किती आहे, किती दिवसाची गाभाण आहे?
ती 6 महिन्याची गाभण.
6 महिन्याची आहे. बरोबर.
लिटर दूध आहे.
दोघा टाईमला का पाच पाच?
5-5 लिटर दूध आहे.
बरोबर. ही पण द्यायची का?
हो, ती पण गाभण आहे 5 महिन्याची.
ही 5 महिन्याची गाभाण आहे. काय किंमत याची वाली मग?
तिची पण 30,000 आहे.
फक्त 30,000. तर मित्रांनो, फक्त 30,000 आहे. ही पण 5 महिन्याची गाभाण आहे. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी गाई वगैरे चरतायत आणि शेतकरीच्या गाईत मित्रांनो माली यांनी खास मित्रांनो पाचोरा तालुक्यातील हडसण गाव आहे मित्रांनो, त्या गावामध्ये यांच्या गाई उपलब्ध आहेत. त्यांच्याकडे पाच सहा गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर या खरेदी करा. इकडे पण पाहू शकता, यांच्या तर आपण किमती वगैरे सांगितल्यात. क्वालिटी वगैरे चांगली शेतकरी बांधवांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी एक गाय आहे आणि बाकी या दोन गाईंच्या तुम्हाला मी किमती वगैरे सांगितल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर देणार आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
जाऊ नको देऊ कधी तिथे. आता गेले सर, तुम्हाला किती वेळ झाला तुम्हाला?
हो ना, हो ना. ते ना मित्र.